नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर गावच्या गाव आज वाघ प्रतिष्ठानमध्ये येत आहेत उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, कारण उत्तमराव वाघ यांच्याकडे काय तर एक सामान्य नेतृत्व, सामान्य घरचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा हा आज जनतेसाठी पुढे येतोय. कारण आता आपण बघतोय आजी माजी सगळीजण आता आपापल्या पक्षाची बांधणी करायला सुरुवात केली आहे, पण गेल्या चौदा महिन्यापासून उत्तमराव वाघ यांनी गावोन गाव पिंजून काढलंय. काही ग्रामपंचायत सदस्यही सदस्यासह आपल्या गावातील काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत.
रमाकांत पेटकर.
रमाकांत पेटकर, कुठून आलात?
तेलगाववरनं.
आज उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये आपण मग तुमचा विकास झालेला नाहीये का गावचा?
सहभागी होत आहे. तेवढं काय मनासारखं असं झालेलं नाही.
हम्म. मग यावेळेस फक्त उत्तमराव वाघच का?
ह्यावेळेस आता नवीन बदल हवा.
हा, यावेळेस बदल करणारच का?
बदल होणारच ह्यावेळेस.
हा हा हे नक्की आहे का?
एकशे एक टक्के.
एकशे एक टक्का. यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी का?
यांच्या पाठीशी आहे.
का बरं?
आमच्या कोणी विधा हीच म्हणजे विचारच करत नाही.
विचारच विकास झाला नाही का गावचा?
विकास झाला नाही, म्हणून आम्ही यांच्या पाठीमागे आहे.
यावेळेस शंभर टक्के बदल का?
शंभर टक्के बदल.
बरं बरं. अ, आपलं काय नाव?
बेंबडे रवी.
बरं.
तेलगाव एक सोलत तेलगावसारखे असंख्य गावं आपल्या मतदारसंघामध्ये आहेत. प्रत्येक गावामध्ये हेच स्थिती सध्या चालू स्थिती आहे. त्यामुळे हा विश्वास ठेवून आम्ही त्यांच्यासोबत काम करणार.
उत्तमराव यांच्यावर विश्वास ठेवून काय वाटतं, हा माणूस तुम्हाला विश्वासाच आहे का?
शंभर टक्के.
यावेळेस यांच्याच पाठीशी?
यांच्याच पाठीशी.
म्हणजे यावेळेस तेलगावमधून बदल?
शंभर टक्के.
बरं बरं. आपण कुठून आला?
तेलगाव.
काय नाव? उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी का?
हो, याच्या पाठीशी.
यावेळेस बदल शंभर टक्के आहे का?
शंभर टक्के.
खिडशी.
हा.
तेलगाव.
बरं, यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी का?
हां, पाठीशी.
हां, एकशे एक टक्का पाठीशी.
एकशे एक टक्का.
एकशे एक टक्का.
बरं बरं.
पाठीशी.
बरं.
जाऊन आलोय.
उत्तमराव वाघ यांच्या तेलगाव.
हो.
यावेळेस बदल नक्की का?
नक्की नक्की.
मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आता तुम्ही बघता माझं काम चौदा महिने झालं. मी गोरगरिबामध्ये जनतेचे जनतेचे जे प्रश्न आहेत ग्राउंड लेवलचे, ते मी प्रश्न विचाराधीन घेऊन जनतेच्या एक मनात मी एक राज्य करत आहे. आणि आतापर्यंत गोरगरिबाला कोणीही किंमत दिलेली नाही किंवा गोरगरीब कोणत्या सत्तेवर राहिलेला नाही. आता जनतेलासुद्धा कळायला लागलं आहे की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये खरंच विकास आणि चांगले गोरगरीब लोक जर राजकीय सीटवर यायचे असतील तर आपल्यालासुद्धा मा माणूस चांगला पाहिजे, म्हणून जनता स्वतः विचार करत आहे.
बरं.
तुम्ही माझी जे पद्धत होती कामाची, पक्षप्रवेश सोहळा कसा करायचा, आता बघून करत असली तर माझा एक आदर्श त्यांनी घ्या घेतला, चांगलीच गोष्ट आहे. पण मी माझे गोरगरीब कार्यकर्ते चौदा महिने मी जोडत आहे आणि गावच्या गाव कार्यकर्ते तयार झालेले आहे, जनता तयार झालेली आहे. आणि कुण्याही गावात जाऊ द्या मी की गेल्याबरोबर म्हणतात की बाबा हा मनुष्य आपल्या मतदारसंघामध्ये तरी काहीतरी करू शकतो, एक त्यांना एक आशा लागलेली आहे आणि त्यांच्या आशेचे किरण हे मी काही वाया जाऊ देणार नाही.
ज्यांनी
माझं स्वतःचं काम जे आहे कसं जास्तीत जास्त वाढवता येईल ह्या गोष्टीवर मी विचार करणार. त्यांनी काय करू आले, त्यांनी काय केले, तुम्हाला जनता स्वतः सांगत आहे की विकास कुणाचा झाला, कुणाकुणाचा त्यांनी विकास केला, हे जनता तुम्हाला सांगत आहे तुमच्या बाईटमध्ये. मी सांगणंसुद्धा बरोबर नाही आता.
म्हणजे वाहलेत अडीच लाख पक्ष प्रवेश झालेत, हे ह्यांना विश्वास वाटत नाही आहे किंवा ह्यांना विश्वास म्हणजे ते डोक्यात बसतच नाही किंवा मनात बसत नाही.
हे बघा, त्यांनी दोन हजार चोवीसपर्यंत म्हणणार नाहीत की माझ्याकडे एवढे कार्यकर्ते झालेत म्हणून. का समजा कुस्तीचं ज कुस्तीचं ग्राउंड असतंय, पैलवान कधी म्हणत असतो का मी पडणार आहे म्हणून? जरी मरका पैलवान जरी असला तर तो लास्टपर्यंत म्हणत असतो की मी कुस्ती पाडणार आहे म्हणून. जसे त्याचे विचार आहेत, मला त्यांच्या विचारात जास्त पडायचंसुद्धा नाही, पण माझं काम हे जनतेच्या ग्राउंड लेवलला आहे आणि ते जनतेनं ओळखलेलं आहे.
म्हणजे ते आहेत जे सदस्य तो म्हणजे गावाचं प्रतिनिधित्व करतायत, ग्रामपंचायत सदस्य वगैरे, त्यांना विठ्ठलाच्या मूर्तीपासून सुरुवात केली, हा नवीन काय पॉईंट आहे?
विठ्ठलाच्या मूर्तीपासून तयार करायचं म्हणजे की आपण एक विठ्ठलाला मानून आपला पक्ष वाढवत आहोत आणि विठ्ठला विठ्ठलाच्या कल्पना, त्यांचं जे आचार विचार आहे तेच घेऊन आपल्याला मतदारसंघामध्ये काम करायचे आहे. आता तुम्ही बघता हे सगळे सदस्य मंडळी माझ्याकडे येत आहे, मी कुठं कुणी राजकीय सीटवर नाही, पण त्यांनासुद्धा कळून चुकलं की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरिबाच्या पाठीमागं राहिलं तर आपले सगळे लोक गोरगरीब लोकच उद्या सत्तेवर येतील, म्हणून त्यांना एक एक आशेचा किरण ला ला तयार झालेला आहे.
सत्ता नसताना, एक रुपया मानधन नसताना ॲम्ब्युलन्स चालू केली, परत दवाखाने लोकांना हे केले, सत्ता नसताना या सगळ्या गोष्टी करतायत, मग विरोधकांना काय आपलं सांगणं आहे?
हे बघा, आतापर्यंत जे तो मी दवाखान्याचा जो प्रोजेक्ट आणला जनतेसाठी, आतापर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये कुणी नाही आणलेला, पण जनते जनतेसाठी मी ते हॉस्पिटल आणलेले आहेत. उद्या किडनीचं स्पेशल राहू द्या, हार्ट अटॅक राहू द्या, डायलिसिस राहू द्या, जे बी मोठे मोठे गंभीर आजार आहेत आणि गंभ गंभीर ह्या गंभीर आजारावर मात करण्यासाठी जे नामांकित हॉस्पिटल आहेत ते आतापर्यंत तिथं कोणी म्हणजे उपचार घ्यायचं म्हणलं की पाच दहा लाख रुपये लागतात. म्हणून मी जनतेची सेवा करायच्या मार्गानं मी हे सगळं आणलेलं आहे.
आपण बघितलं बेंबडे साहेब, पाऊस चोवीस तास झालं पाऊस थांबायचा नाव घेत नाही. तसंच साहेबाकडं येणारे कार्यकर्ते पावसासारखं कंटिन्यू येण्यावर आहेत. म्हणजे लोकायला नवीन बदल पाहिजे. आणि तेलगाव तेलगावच नाही तर आता पुढे येणारं शिरूर असेल, नांदुरा असेल, तर शंभर टक्के इथूनही उद्या परवा तुम्हाला माणसं दिसतील. आणि वाघ साहेबासाठी आणि सामान्य माणसाला निवडून आणण्यासाठी सामान्य जनतेनं हे मिशन हाती घेतलं आहे आता सध्या.